उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना लामजना ग्रामस्थांनी वाहिली श्रद्धांजली. महाराष्ट्राचे लाडके दिलखुलास उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह सहा जणांचा आज सकाळी विमान अपघातात दुःखद निधन झाले. या निमित्ताने लामजना गावातील व परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयासमोर व जिल्हा परिषद प्रशाला शाळेत अजितदादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मौन बाळगून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य महेश पाटील, दावतपूरचे उपसरपंच विठ्ठल बेडजवळगे, उत्तम सगर, माजिद उस्मानी, मेहबूब कारभारी, योगेश शिंदे, गणेश बिराजदार यांच्यासह आदींनी शोक भावना व्यक्त केल्या. यावेळी लामजना गाव व परिसरातील विविध पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील व्यापारी बांधवांनी आपली दुकाने सायंकाळी पाच वाजेपर्यंत बंद ठेवून या दुःखात सहभागी झाले होते. अजितदादांच्या दुर्दैवी निधनाने महाराष्ट्राचे मोठे नुकसान झाले आहे. न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांचा दिलखुलास, परखड, शिस्तबद्ध स्वभाव व त्यांची धडाडीने कामे करण्याची पद्धत यामुळे अजितदादा हे लोकप्रिय होते. त्यांनी अनेक तळागाळातील सामान्य कार्यकर्त्यांना राजकारणात संधी देऊन उच्चस्थानी पोहोचवलं होतं. त्यांचे सामान्य नागरिक, कार्यकर्ते, नेते यांच्याशी चांगली पकड होती. म्हणूनच त्यांच्याप्रती आज प्रत्येक व्यक्ती हळहळ व्यक्त करत होता. अनेकांचा अश्रूंचा बांध फुटला होता. राजकारणातून समाजकारण करून आपल्या पदाचा वापर जनसामान्यांचे छोटे मोठे प्रामाणिकपणे प्रश्न सोडवून त्यांना न्याय देणे आणि आपल्या प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्त्याचा योग्य वेळीस योग्य तो सन्मान करणे हे अजितदादांना चांगले जमले होते. म्हणूनच त्यांच्याप्रती आज प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींना हळहळ वाटत होती व अजितदादा आपल्यातून जाणे हे कोणालाच पटणारे नव्हते. नियतीच्या मनात मात्र वेगळंच होतं. समस्त पवार परिवारास व सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना या दुःखातून सावरण्याचे बळ ईश्वर देवो. धाराशिवचे जावाई, बीडचे पालकमंत्री, राज्याचे सहा वेळा उपमुख्यमंत्री म्हणून असणारे लोकप्रिय अजितदादांना कैलासवासी शेषेराव बिराजदार प्रतिष्ठान लामजना व Dharashiv Varta परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना.